अजितदादांसोबत असलेल्या नरहरी झिरवळ यांच्या मनात नेमकं चाललंय काय हा प्रश्न चर्चेत आहे. नरहरी झिरवळांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या जाहिरातीवर शरद पवारांचा फोटो दिसतोय. नरहरी झिरवळ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे दिंडोरीचे आमदार आहेत. झिरवळांच्या शुभेच्छा जाहिरातीवरती शरद पवारांचा फोटो आल्यानं आता चर्चांना उधाण आलेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, नरहरी झिरवळ हे सुरुवातीपासूनच ajitpawar यांच्याबरोबर आपल्याला दिसत आहेत, मात्र आता त्यांच्या वाढदिवसाच्या बॅनर्सवरती शरद पवारांचा फोटो दिसतोय आणि त्यामुळे अर्थातच निर्माण झालेल्या या सगळ्या चर्चा, काय नेमकं घडतंय?
गुरु, अगदी खरे तुम्ही म्हणालात तसा की नरहरी झिरवळ यांच्या मनात नेमकं काय चाललंय असा प्रश्न देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये असलेल्या नागरिकांना पडला असेल आणि इतकंच काय तर राजकीय वर्तुळातील अनेक जाणकारांना देखील पडला असेल. मध्यंतरीच्या काळामध्ये जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीचा माहोल होता आणि त्या दरम्यान भास्कर भगरे हे जे उमेदवार होते त्यांच्यासोबत नरहरी झिरवळ यांचा एक फोटो देखील व्हायरल झाला होता आणि नंतरच्या काळामध्ये तो एका वेगळ्या प्रसंगाचा होता अशा स्वरूपाचं स्पष्टीकरण देखील झिरवळ यांनी दिलं होतं. मात्र त्यावेळेला देखील नरहरी झिरवाळ चर्चेत आले होते. नंतरच्या काळामध्ये उमेदवारीच्या संदर्भामध्ये त्यांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ यांच्याही नावाची चर्चा झाली होती आणि त्या सगळ्या दरम्यान नरहरी झिरवाळ हे शरद पवारांच्या पक्षामध्ये जाणार का, पुन्हा त्यांची घरवापसी होणार का अशा स्वरूपाची चर्चा रंगली होती. आता जर बघितलं तर त्यांचा आजच्या दिवशी जन्मदिवस आहे आणि ज्या जाहिराती देण्यात आलेल्या आहे त्यावर शरद पवारांचा देखील फोटो आहे. इतकंच काय तर स्थानिक नेते असलेले श्रीराम शेटे यांचा देखील फोटो देण्यात आलेला आहे. खरं म्हणजे राष्ट्रवादी पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये येत असलेल्या 4 आमदार हे अजित पवारांसोबत गेले होते. त्या ठिकाणी शरद पवारांचा एकही आमदार राहिलेला नव्हता. अशी सर्व परिस्थिती असताना भास्कर भगरे यांना चारही मतदारसंघामध्ये मताधिक्य मिळालेलं होतं.
बरोबर
अशी सर्व परिस्थिती असताना नरहरी झिरवळ यांचा देखील चर्चेचा विषय बनला होता आणि अशा सर्व जन्मदिनाच्या पार्श्वभूमीवर देण्यात आलेल्या जाहिरातींवर शरद पवार असतील किंवा श्रीराम शेटे असतील यांचा फोटो लावून नरहरी झिरवळ हे पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. आता मात्र बघायचं आहे की नरहरी झिरवळ या सगळ्या संदर्भामध्ये नेमकं काय स्पष्टीकरण देतात, पुढील काळामध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांनीच ही जाहिरात दिली का असंही ते स्पष्टीकरण देऊ शकतात. मात्र झिरवळांच्या मनामध्ये नक्की काहीतरी सुरू झालंय अशा स्वरूपाची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. गुरु.
बरोबर, धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.